ताई बसा ना हो, आल्यापासून उभ्याच्या उभ्याच आहे तुम्ही, बसा ना. अ, वहिनी काय बसून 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 पाय अ, दुखतात, अकडतात सर्व पाय, अन बसूनच तो असते नेहमी, तर अ, थोडं उभं राहते म्हटलं आता. पण किती वेळ उभं राहणार ताई, बसा ना खाली. अ, अजून फोन पण नाही आला, अं, आईचाही नाही आला, काकूचाही नाही आला, काय माहीत काय झालं तिकडे मुलावाल्याकडे. <laughs> काय होणार वहिनी, अ, बघायला गेले घर. हो ना ताई, मुलगा पसंत आहे का मग तुम्हाला? अ, हो वहिनी, तसं म्हणजे मुलाला नाव ठेवायसारखं नाही आहे त्याच्यामध्ये, दिसायला पण छान आहे आणि घरी आहे ना म्हणजे प्रॉपर्टी वगैरे आहे. तसं प्रॉपर्टीचं मला काही एवढं वाटत नाही वहिनी, पण जसं आईबाबाच्या दृष्टिकोनातून बघितलं तर आईबाबाला प्रॉपर्टीच पाहिजे होती, तर आहे प्रॉपर्टी वगैरे आहे आणि शिक्षण पण चांगलं झालेलं आहे, म्हणजे छान आहे, नाव ठेवायसारखं काही नाही आहे त्याच्यामध्ये, चांगला आहे मुलगा. आणि विशेष म्हणजे मुलाच्या आईचा स्वभाव पण खूप छान आहे. त्या दिवशी आल्या होत्या ना त्या, तर खूप छान बोलत होत्या माझ्यासोबत. आणि एकुलता एक आहे, एक बहीण आहे त्याला, तिचं लग्न झालेलं आहे. हो का, मस्त आहे मग तर. अं, लाडाच्या सुनबाई एकूण एक. अरे वहिनी, सुनबाई पण करून टाकली तुम्ही मला त्यांची, अजून तर कशातच काही नाही आहे. आता कशात काही नाही आहे, पण आता होणारच ना, कारण आई म्हणत होत्या, जसं तुमच्या आई म्हणत होत्या की जर समजा पसंती असली म्हणे तर मी तिकडून लग्न पक्कच करून येईन म्हणे. हो ना, माझ्या आईला तर खूपच घाई झाली माझ्या लग्नाची, काहून तर काय माहीत. अं, वहिनी तुम्हाला वाईट तर नाही वाटलं ना हो तुमच्या भावाला मी रिजेक्ट केलं तर? नाही हो ताई, वाईट नाही वाटलं मला, वाईट कशाला वाटेल मला, आपली आपली चॉईस राहते ना. तुम्हाला म्हणजे माझा भाऊ पण तसा खूप छान होता बरं ताई स्वभावाने, असं काही नाही, माझा भाऊ पण चांगला होता स्वभावाने, पण तुम्हाला नाही आवडलं तर त्याच्यात काय, शेवटी कसं असतं माहिती आहे का, लग्न म्हणजे काही खेळ नाही आहे, लग्न म्हणजे आपल्या आयुष्यभराचं हे आहे, तर आपल्या आयुष्य जोडीदार निवडताना थोडा विचारपूर्वकच निवडावं लागते ना, त्याच्यासोबत ज्याच्यासोबत आपल्याला आयुष्य घालवायचं आहे तो आपल्या चॉईसनुसार तर काय उपयोग आहे, है ना. तर विचारपूर्वक निर्णय घ्यावा लागते ताई लग्नाचा. तुम्हाला त्याच्यासोबत आयुष्य घालवायचं होतं त्याच्या घरी, तर तुम्ही पण विचार केला असेल काहीतरी, म्हणूनच नाही म्हटलं त्याला, नाही आवडला तुम्हाला. वहिनी तसं नाही आहे, तुमचा भाऊ पण दिसायला छान होता आणि सर्वच चांगलं होतं, पण तुम्हाला राग नाही येईल ना वहिनी माझा, पण तुमच्या काकूचा स्वभाव थोडासा कमी विचित्रच आहे. आणि कसं आहे ना वहिनी, म्हणजे ठीक आहे ना, माझ्या नशिबाने जे मला भेटलं ते तर मी एक्सेप्ट करेलच, पण मला स्वतःहून जर माहीत झालं की अशी अशी बाई आहे ही, तर मग कसं ती विहिरीत विहिरीत उडी मारल्यासारखंच होते ना वहिनी, की आपल्याला माहीत आहे इथे विहीर आहे तरी आपण त्या उडी मारून राहिलो असं वाटलं मला. म्हणजे कसं ना, विनाकारण मग मतभेद तयार होतात, त्यांचं माझं नाही जमणार, मग विनाकारण भांडण टंटे, मग म्हणून मी नको म्हटलं वहिनी, दुसरं काही नाही. अ, हो ना ताई, बरोबर आहे ना, काकूचा स्वभाव आहेच ना थोडासा तापटच आहे, बरोबर आहे तुमचं. अं, जाऊ द्या, नाही तर नाही, पण हे पण छान आहे बरं, मला काही राग वगैरे काही माझं नाही आहे माझ्या मनात. Thank you वहिनी, तुम्ही मला इतकं समजून घेतलं, खरंच तुमचा स्वभाव खूप छान आहे वहिनी, खूप छान. <laughs> हो हो, thank you thank you करू नका आणि खाली बसा. आणि काही करू का तुम्हाला, काही खाता का? नाही नको, काही नको, अं, म्हणजे फक्त कॉफी कॉफी करा. चला आपण दोघी पण जाऊ ना किचनमध्ये, मी पण येते. चला चला.
आता तुम्ही पक्कच समजा, पक्क समजा तुम्ही भाऊ, आता हे लग्न पक्क समजा. आम्हाला सगळं पसंत आहे आणि तुम्हाला सगळं पसंत आहे. तुमचं कोणी पाहणारं बाकी असेल तर घेऊन या पोरगी पायाले, कधी बी घेऊन या. आपलं कोणी बाकी आहे काय पाहणार नाही मोहनची आई?
नाही, आता कोणी नाही. जवाईन पोरगी आहे तर ते तुम्ही म्हणता की वेळेवर बोलावं, तर मग जाऊ दे, आता कोणी नाही आहे. अं, तसं आता माय भाऊ आहे, माय आहेत ना दोन नातेवाईक भरपूर आहे बापा, आम्हाला गदिले गयाट आहेत. पण आता कसं आहे, काही कोणाला बोलायला पुरत नाही, आपलं आपल्यालाच करायला लागते त्याले. मग कसं डायरेक्ट बोलावू मग साक्षगंधाला आले त्याले.
साक्षगंधा रोलच नाही ठेवला, लग्न साक्षगंध एकातच ठेवलं.
आ मग नाही जी, मग त्याला एक दिवस बोलावं लागेल ना पाहुणे. फायनल फायनल म्हणून असं नाव द्या त्याले, फायनल आहे. हं? आणि मग साऱ्या पाहुण्याला राग येईन काय डायरेक्ट लग्नाची पत्रिका गेली तर आपल्या जवळ बी राग येईन.
हो गड्या, तिथं माझ्या लक्षातच नव्हतं. हो, एक दिवस मग ठेवून देऊ पायाचं आहे की नाही, सगळं सूर्यधारी जमा करू आणि फायनल मग ठेवून देऊ. मग माय म्हणणं असं आहे, त्याच दिवशी साक्षगंध बी लावून द्या ना. हा, नाहीतरी फायनल आणि साक्षगंध एकाच असलं तर फारच चांगलं. मग काय लग्ना दिवशी साक्षगंध लावता, अजून लग्नाला टाइम भेटते. हो चालते ना, तसंही चालते, काही हरकत नाही. तुमची तशी तुमची इच्छा.
नाही भाऊ, आमची इच्छा नाही. आता जसं खर्च होऊनच राहिला म्हटलं, अं, कसं म्हटलं आता जेवण खाण्याचं तयार तयारी करावंच लागते, तर मग थोडासा खर्च अजून शिल्लक दिसायला चांगलं दिसते अशा उद्देशानं बरं. तुमची इच्छा नसेल तर राहू द्या, काही काही हरकत नाही बरं.
नाही नाही बाई, आहे ना आमची इच्छा, कशातही बसायला तयार आहे आम्ही.
हा तेच म्हटलं मग.
बरं चित्राबाई, आता काही डाऊट आहे का तुमच्या मनात? हा, सगळे डाऊट क्लिअर करून दिले ना तुम्हाला? काही डाऊट असेल तर सांगा आता बी.
नाही बाई नाही, आता काही डाऊट नाही माझ्या मनात. तुमच्या मनात काही डाऊट ठेवू नका बरं.
कायचा डाऊट रे? हा म्हणजे कायचा डाऊट काय म्हणतात या बाई?
हा ते अ, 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 ते काही नाही, ते चित्रालेखा बाईनं सांगितलं होतं की नाही, ते म्हटलं मी त्या बाईले.
काय काय मोहनची आई, तुम्हाला काय बोला समजत नाही मला आता. तुम्हाला सांगितलं ना चित्रलेखाबाईचा स्वभाव कसा आहे, आणि तुम्ही दुसऱ्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवून राहिली काय? आपल्याला हे मोहनराव फसवणार आहेत काय?
नाही जी, माझ्या मनात होतं म्हणून मी बोलून दाखवलं बाई. तुम्हाला काही गलत बोलली का बरं मी? फक्त एवढंच म्हटलं की नाही बाबा.
कायचं मला काहीच माहित नाही.
तुम्हाला घरी गेल्यावर सांगतो.
बाई, आता मी सगळे डाऊट क्लिअर करून दिले ना तुम्हाला, आता तर काही नाही ना बापा?
नाही नाही, आता काही नाही बाई, आता काही नाही, काही नाही आता.
हा बाई, तसं काही नाही बरं. हा मनात काही ठेवू नका. रिवाई बोले जरा पद्धतशीर समजून सांगा, ते काहीच माहित नाही. काय झालं मुली काहीच माहित नाही बापा. आता ते कसं आहे मोहनराव, मी सांगून देतो. आता ते कसं आहे, काही काही लोकांना आपलं चांगलं झालेलं खपत नसते गावात, असते दुश्मनी. आता आमच्या गावातली चित्रलेखाबाई ते गंगाबाईची इनच आहे म्हणती, तर कालच बाई आल्या आणि थोडंसं आता वाईट सांगितलं मनीषाबद्दल.
काय काय सांगितलं माय मनीषाबद्दल? काय सांगितलं?
मनीषा बाबा शांततेत बोला ना.
अरे काही नाही काही नाही भाऊ, एवढं तुम्ही एवढं येऊ नका, रागात नका येऊ एवढे. काही नाही, ते आता असते बाया बायाचं. आम्ही केला का भरोसा? आम्ही केला काय? हा संबंध आपल्याला मंजूर आहे. <laughs> तुम्ही काही इतकं टेन्शन घेऊ नका. हं? जाय व आण बरं पेढे, आण बरं घरातली, आणि लगे कुंकू आण, लावून दे सगळे इले, कुंकू टिके लावून दे, संबंध पक्का. हं? काही टेन्शन घेऊ नका. आता मी एक दिवस फोन करीन आणि सांगीन मग पाहुणे कोणाच्या दिवशी आणण्याचे पायाली तर.
हो आणतो ना <laughs> आणतो.
हो संबंध पक्का पक्का. एक दिवस म्हणजे चार पाच दिवस पहिले मला फोन करून दे जा, किंवा दियाचं काय याचं, आम्ही त्या हिशोबाने तयारी करून ठेवतो. हं? हो चालते. आता काही कोणाच्या मनात शंका ठेवू नका. आता झालो आपण हा युवा युवाई. हा बापा, आता तुम्ही युवा युवाई झाले, बुजान नाही बाबा मोनले मले. हा नाही रे, तू तर साय आहेस माया. हा तुला कसं काय बोलू मी, माझी तर परिचय आहेस तू, माझ्या मागं मागच राहतो. हो बापू ते बरोबर आहे, तुमच्या मागे नाही तर राहू तर कोणाच्या मागे राहू?
<laughs> काय बाई साय जवाई कुठे चालू होऊन जातात. <laughs> घ्या करा तोंड गोड करा, आता आपण इनी इनी झालो. हा घ्या पेढे घ्या. हो <laughs> हो बाई, पहिला पेढा तुम्हालाच खाऊ घालतो. नाही पहिला पेढा तुम्हाला, तुम्ही आमच्या घरी आला ना पहिला तुम्हाला. घ्या हो, मोहनचे बाबा द्या बाई बोले.
हो आण आण.
येईन बाई, चार पाच पेढे देजा बरं मला एका डब्यात. माया इनीचं तोंड गोड करून येतो ना. चित्रलेखा बाईचं चालतं काय व मनिका?
राहू दे ना गंगा, आता काय रे जातो तिच्या घरी?
नाही व, तू नशीन येत तर मी जातो. द्या बाई एका डब्यात पेढे द्या. इनीच्या गावात आल्यावर इनीची भेट नाही घेऊ मग तर लयच झाली गोडे. इन बाई, इन बाई, आ इन बाई, इन बाई, चित्रलेखा बाई
झोपल्या वाटते बाई चित्रलेखा बाई, झोपल्या काय व?
नाही व, झोपली नाही. अन बापा इन बाई तुम्ही अचानक? हो तुमची आठवण आली, आलो घ्या तोंड गोड करा इन बाई. चांगला पेढा कोंबतो तुमच्या तोंडात, तुमच्या तोंडाच्या साईजचा म्हणून आणला नाही, मोठे मोठे पेढे आणले.
आता तुम्हाला काय म्हणायचं आहे? माझं तोंड का मोठं आहे काय? आणि पेढे कायचे बापा, पेढे कायचे?
पेढे कायचे पेढे? आमच्या मनीषाचं ठरलं बरं काय लग्न. मोनाची पोरगी मनीषा ओळखत असाल ना? लग्न ठरलं म्हटलं तुमच्याच गावात दिलं, तुमच्याच गावात. हो चित्राबाई आहे की नाही, तिच्या पोराले मोहनले.
असं काय ठरलं काय? बरं आहे माय बाई, बरं झालं माय. पोरीच्या जातीचं भलं भारी जाते बाई लग्न आजकाल नाही काय? हा पोरीच्या जातीचं बरं झालं बाई, लेकी बाईचं कोणाच्याही वा.
नाही बाई तुम्ही भुलल्या, तो काळ गेला. पोरी जातीचं भारी जात जाय, पोरीले बायले भारी जायचा काळ गेला. आता अलग काळाला नवीन. आता पोराले भारी जाते म्हटलं, पोराले नाही जात बरं. हो पोरीले जाते आता भारी, पोरं पोराले, पोरीले नाही जात म्हणलं. कसं आहे, हम्म, चांगलं भेटते पोरीले आता, गरीबाच्या गरीबाच्या पोरीले चांगलं भेटते. हे तर पैशावाल्याचीच होती, आता पोरावाल्याले काळजी पडले पोरावाले.
असं हो, हो, नाही व बाई, तर काळ कसा करायचे काय, पलट्या मारत राहायचे. आता पोरीवाले माजले, तुम्हाला सांगतो, एक दिवस येईनच पोरावाल्याचा काढ.
हो येईन ना, पण आपलं नाही होत ना तर लोक आपला काढता आताच आहे पोराचा. हा आपला शुभमचा जमलं का कुठे?
नाही व, आम्हीच पेंटिंगवर ठेवलं, पाहू त्याचं काय एवढं वय झालं काय.
नाही व पाहा ना माय बाई, पाचवीचा तोच टाईम होऊन जाईन बरं. पहिलेच सरा गावात बदलाम्या व्हायलात ना, पोराची माय वाकय आहे, पोराची माय वाकया फाडते, वाईट नका वाटू देऊ बरं बापा, त्यांना संबंध मोडून राहिले म्हटलं. हं, जाऊ द्या आता, तुम्ही जवळच्या हाय ई नाही म्हणून तुम्हाला सांगलं. नाही लोक म्हणतात म्हटलं गावातले असं, पण तुम्हाला राग नाही आला ना बापा माया बोलण्याचा? राग आला असेल दोन पेढे शिल्लक खाऊन घ्या, तोंड गोड करा.
हम्म, कोण म्हणते बाबा असं, कोण म्हणते?
जाऊ द्या ना माय व, कोणी म्हणो. हा घ्या, तोंड गोड करा बापा.
हो करतो ना, बसा ना, चहा घे ठेवतो. अं, नाही <laughs> आता आम्हाला घाई आहे, आता चाललो आम्ही, ठरलं लग्न <laughs> याच गावात दिलं. हो ना, बरं केलं केलंच का त्या चित्री ना, तिला एवढं सांगलं नाही तरी, एवढं भडकून दिलं तरी काहीच फायदा झाला नाही का त्याचा? हं? केलंच तिनं तरी, जे करायचं तेच केलं. पण या आली माई येईन माझ्या उराउरात आम्हाला एक पेड खाऊ घालेली चालली मोठी.